हॅलो काय, आपण आता शाळेत आलेलो आहे. आपण आपल्या रानात चाललेलो आहे. इकडं आपली ही आहे बघा. हा, इथं आपलं ही समज डाळिंब, इथं घास आहे आपलं बघा. हे पिलिंग पिंकलर आहे इथं. हे अं, मा- आमचं शेततळ खाली आहे. ह्या ह्याच्यात ना पाणी येतंय. हे पिंकर पिंकलर मधनं वर पाणी येतंय बघा. इकडं आपलं डाळिंब आहे बघा. इकडून त्याची घाण काढायला चालू आहे बघा. कसं आहे बघा. हॅलो मित्रांनो, आपण हो का आपल्या डाळिंबीच्या हाजत बसलोय. आपल्या शेजारी हो का आपलंच डाळिंब आहे. लय पिचते ते आपल्याला बी. हो का, आपण आता मागचं बघूया, चला. बघा, अं, तिथं फन तिथं बघा, दिसलं का? खालच्या कडेला गेलं तिकडं, आपण वर आहे बघा. हो का, हे आपलं रान आहे समजा. हो का, बघा इकडं आपली खोली. बघा इकडं संडास संडास बाथरूम आहे. अं, इथं समज रान आहे. इथं आपलं डाळिंब ही सुद्धा आहे बघा. हो का, डाळिंबीला कळ्या बी लागल्या त्या बघा. हो का, बघा. हो का, कळ्या लागल्यात कशा बघा. खाली डाळिंब लागले बघा. कसं आहे बघा. हो का, बघा हे दुसऱ्यांचं आहे. हो का, हे आपली इथं आहे. या खोलीत माणसं राहायला आली, ती गावाला गेली ती म्हणून जरा अं, खोली बंद आहे. हो का, तिकडून ट्रॅक्टर आलं बघा. हो का, खाना चालू आहे बघा. हो का, कसं चढते बघा. हो का, हो का, हो का, हो का, हो का, ह्या बा हाणते ते. तुटलं पप्पा ते.
ऐ.
असं जायचं.